मस्त अशी मालवणी पद्धतीची पापलेटची थाळी बनवून तयार आहे. आणि ही जर पापलेटचं सार हे तुम्ही खाल्लं की एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही पुन्हा कधीच ह्याची चव विसरणार नाहीत. तर आता ही पापलेटचं सार कशा प्रकारे करायचं ते आपण झटपट बघूया. मी नीलिमा, खाद्य आणि भ्रमंतीच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आता वेळ न घेता लगेच आपण रेसिपीला सुरुवात. मी 2 मध्यम आकाराचे पापलेट घेतलेले आहेत आणि पापलेटला धुवून त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं.
ते करूया.
आणि आता ह्या पापलेटचं आपण 3 भाग करून घेणार आहोत. इथे मी ज्या चिरा मारून आणलेल्या आहेत त्याच्यातूनच मी याचे 3 भाग करून घेणार आहे. पापलेटचं सार करताना अख्खं पापलेट सारामध्ये घालायचं नाही, तर अशा प्रकारे 3 भाग वगैरे करून ते पापलेट आपण सारामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकाल की मी हे पापलेटचे असे तुकडे केलेले आहेत, त्यापैकी हे डोक्याचं आणि शेपटीकडचे भाग मी सारामध्ये घालणार आहे आणि हे जे 2 मधले तुकडे आहेत ते फ्राय करण्यासाठी ठेवत आहे. 4 बेडगी मिरच्या आणि 2 काश्मीरी मिरच्या मी इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्यांमध्ये पाणी घालून त्या भिजत ठेवायच्या आहेत. सारासाठी बाकीचं साहित्य बघूया. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, त्याच्यातला अर्धा उभा कांदा चिरून मी घेतलेला आहे आणि बाकीचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. 1 वाटी खोबरं घेतलंय, 1 टीस्पून धणे, अर्धा टीस्पून बडीशेप, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि 4 लसूण मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते फोडणीसाठी वापरायचे आहेत आणि 3 लसूण मी वाटपासाठी सोलून घेतलेले आहेत. मी इथे ह्या मिरच्या भिजत ठेवलेल्या होत्या, त्याच्यामध्ये हे धणे, बडीशेप, सोलून ठेवलेला लसूण आणि उभा चिरून ठेवलेला कांदा हे सर्व अर्ध्या तासासाठी एकत्र भिजत ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर या मिरच्या आणि सर्व साहित्य छान भिजलेलं आहे आणि हे सर्व आपण ह्या मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे उरलेलं ह्या पाण्यामध्ये उरलेले जे धणे आणि जिरं आहे ते मी गाळणीने गाळून घेऊन ते सुद्धा यामध्ये घालून वाटायचे आहेत. प्रथम हे सर्व साहित्य मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल की ह्याचा रंग पण किती छान आलेला आहे. आणि यानंतर यामध्ये हे जे आपण ओलं खोबरं ठेवलेलं आहे ते खोबरं घालून पुन्हा हे सर्व मिश्रण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि हे वाटताना ह्यामध्ये आपण हळद घालायची नाही आहे. तुम्ही बघू शकाल की माशाच्या साराचं हे वाटप तयार आहे आणि ह्याचा रंग पण इतका छान आलेला आहे.
या भांड्यामध्ये मी 1 टेबलस्पून खोबरेल तेल घेत आहे. मालवणी पद्धतीच्या माशामध्ये बहुतांश खोबरेल तेलाचा वापर केल्यास त्याची चव खूप छान लागते. आणि ह्यामध्ये हा बारीक चिरून ठेवलेला लसूण आहे तो घालायचा आणि हा लसूण थोडासा लालसर गुलाबी झाल्यानंतर हा बारीक चिरून ठेवलेला कांदा मी ह्यामध्ये घालणार आहे आणि हे दोन्ही व्यवस्थित शिजायला ठेवायचे आहे. आपण सारासाठी वापरण्यात येणारे हे माशाचे डोके व शेपटीकडचा भाग, याला आपण वाटून ठेवलेलं वाटप आहे ते एखादा चमचाभर अशा प्रकारे लावून ठेवायचं आहे. इथे बघूया कांदा शिजलेला आहे. तर ह्या कांद्यामध्ये पण बारीक वाटून ठेवलेलं माशाचं वाटप आहे ते सर्व वाटप ह्या कांद्यामध्ये घालायचं. ह्या वाटपाला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे उकळी आल्यामध्ये ह्या खोबऱ्यामध्ये जो कच्चेपणा असतो तो निघून जाईल. तुम्ही बघू शकाल की इथे खोबऱ्याला अशी उकळी आलेली आहे. त्यावेळेला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं धुवून ह्यामध्ये हे पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकाल की आपण पाणी घातलं तरी हे वाटप आहे ते खूप जाड असं दिसतं आहे. त्यामुळे यामध्ये मी एक वाटीभर तरी पाणी घालून घेते. तुम्हाला जेवढं पातळ करायचं असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी घालून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकाल की मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. हे पूर्ण वाटीभर तरी पाणी मला लागणारच आहे. सध्या आता बाजारात कैऱ्या मिळायला लागलेल्या आहेत, त्यामुळे ह्या साराला थोडा आंबटपणा येण्यासाठी आज मी कोकम वापरणार नाही. तर इथे मी ह्या कैऱ्या हे बघा अशा प्रकारे बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि ह्या कैऱ्या मी ह्या सारामध्ये घालणार आहे. आणि अशा प्रकारे सारामध्ये कैऱ्या घातल्यावर जास्त आंबटपणा साराला येणार नाही आणि चवीपुरता मीठ घालत आहे. आणि ह्या साराला आता एक चांगली दणकून अशी उकळी काढायची आहे. तुम्ही बघू शकाल की इथे साराला उकळी आलेली आहे. त्यावेळेला ह्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. ह्यामुळे साराचा रंग बघा जो लालसर रंग आलेला आहे तोच राहणार आहे. आणि आता ह्या साराचा रंग इतका छान असा दिसायला लागलेला आहे. आणि ह्या साराला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण आता माशाचे जे तुकडे कापून ठेवलेले आहेत ते तुकडे ह्यात घालायचे आहेत.
आणि मध्यम आचेवर हे मासे 5 मिनिटांसाठी शिजू द्यायचे आहेत. पापलेट हा अतिशय नाजूक मासा असल्यामुळे याला शिजण्यासाठी जास्त वेळ काही लागत नाही आणि त्याचबरोबर ह्याच्यातील कैऱ्यासुद्धा शिजून निघणार आहेत. आणि मासा घातल्यानंतर हे सार आपण ढवळायचं नसतं, नाहीतर ह्याच्यातील मासे तुटू शकतात. तुम्ही बघू शकाल, हे बघा पापलेट छान असा शिजून निघालेला आहे. त्यावेळेला आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा हे सार आपण लगेच ढवळायचं नाही आहे, तर थोडंसं सार थंड होऊ द्यायचं आहे. पापलेटचं सार तर तयार आहे, मग आता वाट कसली बघायची, लगेच आपण आपलं ताट सजवूया. माशाचं सार, तळलेले मासे, सोलकढी, चपाती. आणि ही जी मी सोलकढी केलेली आहे ती इन्स्टंट सोलकढी आहे आणि मालवणी पद्धतीची सोलकढी कशी करायची त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि आता हे मस्त ताट सजलेलं आहे आणि आता आपण खायला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे सर्व मित्रमंडळी आणि नातेवाईक यांना शेअर देखील करा. आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेलचं चित्र दिसतंय ना त्याच्यावर क्लिक करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.